नमस्ते. महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक मैदान, ज्याला तमाम महाराष्ट्रातील चालक मालक शौकीन व प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्यामुळं आम्ही सगळ्यांच्यासाठी जयंती केसरी पर्व तिसरे भव्य बैलगाडा शर्यत हे घेऊन येतो आहे. आणि जसं आम्ही नेहमी तुम्हाला सांगत आलोय की प्रत्येक पर्वामध्ये एक ह्या आमच्या जयंती केसरीचं एक हे आगळं वेगळं मैदान असेल, प्रत्येक पर्वाचं एक वेगळं वैशिष्ट्य असेल. आणि तसंच ह्या पर्वामध्ये देखील सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या रकमेचं ह्या वर्षीचं, जसं गेल्या वर्षी आम्ही तुम्हाला 1 BHK flat दिला आणि ते 1 BHK फ्लॅटचं जे घराचं स्वप्न होतं किंवा त्या गोष्टी होत्या, त्या गेल्या वर्षी एकदम उदंड प्रतिसाद त्याला मिळाला. तसं ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान जे आहे ते घेऊन येत आहे. आणि तर प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते 5,16,265 रुपये आहे. त्याच्याबरोबर 3 लाख आहे, 2 लाख आहे, 1 लाख आहे, 62,065 आहे, 26,265 अशा अनुक्रमे सात बक्षीस आहेत. आणि हे सात बक्षिसं घेऊन येत असताना त्याच्याबरोबर गेल्या वर्षी आम्हाला महिलांचा एवढा उदंड प्रतिसाद मिळाला. आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात जर तुम्ही बघितलं तर एवढ्या जयंत केसरीला जेवढ्या महिला आल्या होत्या तेवढ्या महिला अन्यत्र इतर कुठल्या मैदानाला आपल्याला दिसल्या नाहीत. तर तो दृष्टिकोन ठेवून आम्ही महिलांच्यासाठी ह्या वर्षी देखील एक स्वतंत्र अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. आणि त्या बैठक व्यवस्था करताना आम्ही गटपास विजेते जे आहेत, गटपास विजेत्यांना, बैलगाडी मालकांना सुद्धा सेमी पैठणी असेल किंवा फायनलमध्ये येणारे जे सगळे बैलगाडा चालक आहेत, जे ड्रायव्हर आहेत, त्या लोकांना सुद्धा पैठणी साडी म्हणजे त्यांच्या घरातल्या कुटुंबियांच्यासाठी हा पैठणी साडीचा उपक्रम देखील आम्ही घेऊन येतो आहे. त्याच्याबरोबर ज्या प्रेक्षक महिला उपस्थित असणार आहेत, त्या प्रेक्षक महिलांच्यासाठी आम्ही चांदीची जोडवी असेल, पैठणी साडी असेल, त्याच्याबरोबर 1 ग्रॅमच्या जे ज्वेलरी आहेत, अंदाजे एक 20 ते 25 हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या 3000, 2000, 1000 अशा वेगवेगळ्या किमतीच्या ज्या 1 ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत त्या देखील आम्ही कुपन पद्धतीनं देणार आहोत. तरी ह्या वर्षीचं जे आमचं जयंत केसरीचं जे वेगळं जे वैशिष्ट्य असेल ते असं आहे की जे बैलगाडा चालक मालक आहेत ते उत्स्फूर्तपणे सहभागी होतात, पण तिथं ज्या शेतामध्ये ज्या राबणाऱ्या किंवा बैलांच्या मागे ज्या राबणाऱ्या ज्या आपल्या माता भगिनी ज्या महिला आहेत त्यांना पण कुठंतरी काहीतरी वस्तू ह्या जयंत केसरीच्या माध्यमातून मिळावे हा दृष्टिकोन घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. आणि त्याकरता हे पैठणी असतील किंवा 1 ग्रॅम ज्वेलरी असतील ह्या सुद्धा आम्ही प्रेक्षक महिलांच्यातून आपण देणार आहे. त्याच्याबरोबर बैलगाडाचे जे विजेते असणार आहेत, गटपास विजेते असतील, सेमीफायनलमध्ये 2 नंबरला बाहेर पडणारे असतील किंवा ड्रायव्हर असतील जे फायनलमध्ये असतील, त्या सगळ्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबियांच्या करता आम्ही पैठणीचे साडीचं बक्षीस देखील आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते 5,16,265 रुपये आहे. तर माझी तमाम महाराष्ट्रातील सगळ्या बैलगाडा चालक मालक शौकीन आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा बैलगाड्या आलेल्या होत्या, तर मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इकडच्या सुद्धा लोकांना माझ्या आवर्जून विनंती आहे की सगळ्यांनी या जयंत केसरी पर्व तिसरं जे आहे त्याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तर 16 मार्चला नॅशनल हायवे 48 जो आहे त्याच्या पूर्वेला कासेगाव या ठिकाणी, कासेगाव मुक्कामी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी हे मैदान होऊ घातलेलं आहे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे हे सगळ्यांना कळकळीची विनंती. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.